नमस्कार प्रेक्षकांनो, घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आज आपल्याला पाहायला मिळणार आहे, सारंग आणि आजी आतुरतेने आमरसाची वाट पाहत असतात आणि ते आमरस ऐश्वर्या रूममध्ये घेऊन आलेली आहे. तर ते आमरस पाहताच त्या दोघांचा ताबा सुटतो आणि ते दोघेही आमरसावर तुटून पडतात. आजी आणि सारंग ह्या दोघांनीही ते आमरस खाल्लेलं आहे आणि त्यांना थांबवण्यासाठी ऐश्वर्या त्यांच्यावरती ओरडताना आपल्याला दिसणार आहे. तेवढ्यात तिथे जानकी येते आणि जानकी सारंगला म्हणते, सारंग भाऊजी, हा खास आमरस फक्त आणि फक्त तुमच्यासाठी ऐश्वर्याने बनवला आहे बरं का, छान आहे का आमरस, असा ती प्रश्न सारंगला विचारते. त्यानंतर म्हणते, हा आमरस ह्या ऐश्वर्याने बनवलेला आहे आणि घ्या आणि हिचे बोटं छाटून टाका. यावरती ऐश्वर्या जानकीला म्हणते, बास कर आता, हा तमाशा पुरे कर. तर जानकी म्हणते, हा तमाशा मी नाही, तू सुरू केलेला आहेस, तुला काय वाटतं मला कोणतीच गोष्ट कळत नाही का? जानकी त्या दोघांनाही सांगते, हे आमरस नाही आहे, तर ह्या आमरसामध्ये भिंतीला लावायचा कलर पेंट घातलेला आहे. यावरती आजी मात्र चकित होते आणि आता इथे जानकीने त्या दोघांनाही सगळं सत्य सांगितलेलं आहे. तर आजी म्हणते, हिने पेंट खाऊ घातलं, अरे बापरे, असं म्हणाल्यानंतर जानकी म्हणते, फक्त तुम्हालाच नाही आजी, तर पूर्ण घराला हिने हा आमरस केला होता आणि हा आमरस सगळ्यांना चारणार होती. ऐश्वर्याचा डाव इथेच पडला.